मंडळी नमस्कार. सध्या आपण आहे mhahableshwarमध्ये. खरं तर mhahableshwarची थंडी म्हणजे अंगाला बोचणारी थंडी असं म्हटलं जातं. मात्र या थंडीच्या दिवसामध्ये सध्या mhahableshwarचं राजकीय वातावरण तापलंय. त्याचं कारण तसंच आहे, कारण नगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि या निवडणुकीचा प्रचार दौरा जो आहे तो अंतिम टप्प्यात आला असतानाच नक्की इथलं वातावरण काय म्हणतंय हे आपण अनुभवायला mhahableshwarमध्ये आलो आहोत. आज आपल्यासोबत आहेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माजी नगरसेवक कुमार शिंदे दादा. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की mahabaleshwar नगरपालिकेसाठी त्यांचं भविष्यातलं विजन काय असणार आहे, भविष्यातला अजेंडा काय असणार आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नगराध्यक्ष पदासाठी आपण उभे आहात, आपलं विजन काय असणार आहे, लोकांपर्यंत आपण कशा पद्धतीनं आगामी 5 वर्षासाठी पोहोचणार आहात?
mahableshwar हे महाराष्ट्रातलं एक अग्रगण्य थंड हवेचं ठिकाण आहे आणि या mhahableshwarमध्ये दरवर्षी लाखो पर्यटक त्या ठिकाणी भेट देत असतात. पर्यटकांना पायाभूत सुविधा निर्माण करून देणं हे नगरपालिकेचं त्या ठिकाणी आद्य कर्तव्य असणार आहे, जेणेकरून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये इथल्या स्थानिक लोकांना त्या पर्यटनावरून होणारा जो उत्पन्न आहे याच्यामध्ये अधिकाधिक वाढ कशी होईल यासाठीचे प्रयत्न आमच्या डोक्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये वेण्णा लेक सुशोभीकरण हा मोठा महत्त्वाकांक्षी प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत. वनविभागाच्या किंवा काही जाचकाठींच्या कचाट्यामधून त्याला सोडवण्यासाठीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत, परंतु येणाऱ्या काही काळामध्ये निश्चितपणानं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की हा देखील प्रस्ताव मान्य होऊन त्या ठिकाणी भव्य दिव्य असं सुशोभीकरण त्या वेण्णा लेकचं आपल्याला आगामी काळामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर एका थंड हवेच्या ठिकाणाची किंवा पर्यटन स्थळाची जी प्राथमिकता आहे ही प्राथमिकता स्वच्छता असली पाहिजे. गेल्या पंचवार्षिकमध्ये आम्ही स्वच्छतेपासूनच काम केलेलं होतं, परंतु मध्यंतरीच्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये या स्वच्छतेचा अक्षरशः बोजवारा वाजलेला आहे. त्यामुळे पुन्हा सुरुवात करत असताना स्वच्छतेच्या माध्यमातूनच आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे, जेणेकरून पर्यटकांना त्या ठिकाणी फिरत असताना अतिशय प्रसन्न आणि आनंदी वातावरण वाटलं पाहिजे. हा एक आमच्या डोक्यातला विजनचा भाग आहे. राहता राहिला प्रश्न या शहरातील रस्ते, या ठिकाणचा असणारा पावसाळा हा अतिशय मोठा पाऊस पडतो, त्यामुळे दरवर्षी रस्त्यांची समस्या ही निर्माण होतच असते. परंतु त्याच्यातही अजून अधिक आपण कशा पद्धतीने चांगले रस्ते देऊ शकू, ज्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते करणं शक्य आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला कॉन्क्रीट रस्ते करता येऊ शकतील, हा आमच्या डोक्यातला अजेंडा आहे.
नक्की दादा. जसं तुम्ही आता म्हणाल की वेण्णा लेकचा जो विषय आहे सुशोभीकरणाचा, काही वन विभागाच्या जाचक अटी आहेत, मात्र नगरपालिका प्रशासनाच्या वतीने नगरपालिका प्रशासन आणि वन विभाग याचा समन्वय आपण भविष्यामध्ये कसं साधणार आहोत की जेणेकरून mahabaleshwar सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला सहकार्य होईल?
वेण्णा लेकबाबत जर सांगायचं झालं तर वेण्णा लेकच्या मालकीचा वाद सध्या सुरू आहे. मालकी नक्की कोणाची, नगरपालिकेची, वन विभागाची की इरिगेशन डिपार्टमेंटची? परंतु यामध्ये बऱ्यापैकी दावे खटले जे आहेत हे वन विभागाच्या विरोधात चाललेले आहेत. मला अतिशय नम्रपणानं सांगावंसं वाटेल की येणाऱ्या काही काळामध्ये जे काही पूर्वीचे दावे खटले झालेले आहेत त्याच्यामध्ये वन विभागाच्या विरोधात निकाल लागलेले, त्यामुळे आगामी काळामध्ये तो काही अडचण येणार नाही असं माझं मत आहे.
आपण जो आता विकासाचं विजन सांगितलं नगरपालिकेच्या, खरं तर आपण ह्यापूर्वी देखील नगरपालिकेतल्या कामकाजाचा आपल्याला अनुभव आहे. आपण स्वतः नगरसेवक होता, त्याच्यानंतर आपल्या सौभाग्य होते म्हणजे वहिनी साहेब देखील नगराध्यक्ष होत्या. मात्र राजकारणामध्ये येण्यासाठी आपलं समाजकार्य देखील तितकंच कारणीभूत आहे या गोष्टींसाठी. मात्र राजकारणातलं एखाद्या गोष्टीमध्ये एखाद्या विभागामध्ये आपल्याला जर प्रवेश करायचं म्हटलं त्यासाठी आपल्याला एक रोल मॉडेल लागतं, एक प्रेरणास्थान लागतं. मात्र राजकारणातलं प्रेरणास्थान आपलं नक्की कोण आहे?
राजकारणातलं प्रेरणास्थान म्हणायचं जर झालं तर मी निश्चित सांगेन की महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार eknath shinde साहेब.
नक्की, आणि त्यांच्या माध्यमातून आपण सध्या ही निवडणूक लढवत आहात. खरं तर दादा, एक गोष्ट आहे की ज्यावेळेस वहिनी नगराध्यक्ष होत्या, ऍक्च्युली सौभाग्यवती म्हणजे एक घरातले आपले होम मिनिस्टर मानले जाते, मात्र नगरपालिकेमध्ये देखील त्या होम मिनिस्टर होत्या आणि त्यांच्या मार्फत आपण नगरसेवक म्हणून काम करत होता. अनुभव कसा होता नक्की तो?
नाही, काम करत असताना अनुभव खूप चांगला होता आणि बरीचशी कामं त्या ठिकाणी आम्ही मार्गी लावण्यासाठी यशस्वी झालेलो आहे. त्यामध्ये या mahabaleshwarच्या सर्वांगीण विकासाचं धोरण आम्ही गत पंचवार्षिकमध्ये जनतेला समोर मांडलं होतं आणि तिथूनच जनतेनं आम्हाला त्या ठिकाणी भरभरून मतं देऊन विजयी करून पाठवलं होतं. आणि तो जो पाठिंबा आहे, तो जो विश्वास आहे, या विश्वासाला तडा न जाता त्या ठिकाणी काम करायला आम्ही सुरुवात केली. स्वच्छ सर्वेक्षणच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या या योजनेतून स्वच्छ महाराष्ट्र मिशनच्या माध्यमातून नगरपालिकेनं केलेल्या कामाची पोच पावती म्हणून आम्ही 10 कोटी रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी नगरपालिकेला मिळालं होतं. आणि या 10 कोटीमधून आम्ही बरीचशी कामं त्या ठिकाणी योजली केलीत. दुसरा राहता राहिला प्रश्न, या ठिकाणी कामं करत असताना mahabaleshwarमधून जे क्षेत्र mahabaleshwar आहे किंवा जे पॉईंट आहेत तिकडे जाणारे रस्ते आहेत हे आम्ही कॉन्क्रीटचे केलेत. मुख्यमंत्री साहेबांनी त्याच वेळेस 36 कोटी रुपयाचा निधी आम्हाला शिंदे साहेबांनी दिला होता. आणि आज मितीला ही रस्त्यांचे 3 रस्त्यांची जी कामं आहेत ही जवळपास 80 ते 90% पूर्णत्वाला गेलेली आहेत. बाजारपेठ सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी आम्ही जवळपास 51 कोटी रुपयाचा निधी आणू शकलो होतो. त्यातून देखील आता जी कामं आहेत ही अंतिम टप्प्याकडे आहेत.
दुसरा सांगायचं जर झालं तर महाराष्ट्र राज्याच्या बजेटमध्ये फक्त mahabaleshwar नगरपालिकेसाठी 100 कोटी रुपयांचे प्रस्ताव आम्ही पाठवून त्या ठिकाणी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये 50 कोटी आलेले आहेत, अजून 50 कोटी देखील येणार आहेत. त्याच्या माध्यमातून देखील आम्ही विविध कामं सुचवलेली आहेत. बाकी पायाभूत सुविधांसाठी जे काही बक्षीस रक्कम आम्हाला मिळाली, मग त्याच्यामध्ये आम्ही डेकोरेटिव्ह स्ट्रीट लाईट पोल आम्ही त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्या ठिकाणी वेण्णा लेकच्या बोट क्लबमध्ये आम्ही अद्ययावत असा जेटी त्या ठिकाणी उभा केलेला आहे. अशी एक नाही अनेक कामं मला सांगता येतील. mahabaleshwar शहरातल्या दिव्यांग बांधवांसाठी आम्ही पेन्शन योजना सुरू केली. महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून खाद्य महोत्सव आम्ही त्या ठिकाणी अरेंज केले. त्यातून लाखो रुपयांच्या आर्थिक उलाढाली महिलांनी केलेल्या आहेत, त्यातून त्यांना भरपूर नफा झालेला आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी एक क्रीडा महोत्सव नव्यानं सुरू केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठीचा फार मोठा महत्त्वाचा तो एक दुवा ठरणार आहे. दुसरा, प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये त्या ठिकाणी आम्ही कामं करून यशस्वी कामं करून त्या ठिकाणी आम्ही जे काही शब्द गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिले, आम्ही बऱ्यापैकी शब्द लोकांना दिलेले शब्द पाळलेले आहेत.
नक्कीच. आता तुम्ही विकास कामांचा आढावा सांगितला मागील कालखंडात केलेला आपण, मात्र विरोधकांकडून एक आरोप होतोय की गेल्या 5 वर्षामध्ये विकास झालाच नाही.
अतिशय चांगला प्रश्न विचारला. मी आता थोडीच कामं सांगितलेली आहेत. मी जर वॉर्ड निहाय जर कामं सांगितली तर माझ्याकडे कामाची यादी आहे. प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी आम्ही कामं केलेली आहेत. म्हणजे आताचा जो सध्याचा जो प्रभाग क्रमांक 7 आणि 8 आहे त्या ठिकाणी पहिल्याच वर्षामध्ये आम्ही जवळपास 1 करोड 62 लाख रुपये खर्च करून आम्ही रिटेनिंग वॉल बांधलेली आहे. पावसाचं पाणी जाण्यासाठी मोठं गटार त्या ठिकाणी बांधलेलं आहे. 20 वर्षामध्ये त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन नव्हत्या, त्या पाईपलाईन आम्ही टाकल्या. प्रभाग क्रमांक आत्ताचा जो 6 आहे कोळियाळी आणि तो सगळा विभाग जो आहे त्या ठिकाणी बंदिस्त RCC गटार आम्ही त्या ठिकाणी केलेली आहेत. बाजारपेठेमधला जो सध्याचा प्रभाग क्रमांक 5 आहे यामध्ये सगळी गल्ली बोळं जी आहेत आम्ही सुशोभित केलेली आहेत. दुसरा महत्त्वाचा विषय, नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना आरोग्य विम्याचा आम्ही त्यांच्या कुटुंबियांचं कवच दिलेलं आहे, त्यांना देखील त्यातून फार मोठा फायदा झालेला आहे. स्वच्छता विभागामध्ये अगदी ठेका पद्धतीवर काम करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी आम्ही दिवाळीचा बोनस सुरू केला. त्या ठिकाणी त्यांना गणवेश असतील, पावसाळ्यामध्ये स्वेटर असतील, छत्री गंबूट असेल, ह्या सगळ्या सुविधा देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि ह्याच पायाभूत सुविधांच्या माध्यमातून नगरपालिकेचा सर्वांगीण विकासासाठीचा आम्ही जो दिलेला शब्द आहे तो बऱ्यापैकी तर पाळलेला आहे, मी निश्चित सांगेन.
खरं तर आपण ज्यावेळेस नगरसेवक होतात, वहिनी नगराध्यक्ष होत्या, तो काळ जो होता तो एक संघर्षाचा काळ होता, एक नैसर्गिक आपत्ती होती की कोरोनाची. मात्र या कठीण काळामध्ये देखील आपण तितक्याच ताकदीनं या संकटाशी लढत इथले जे नागरिक आहेत त्यांना पाठिंबा दिलात, त्यांना सहकार्य केलं, त्यांच्या प्रत्येक अडचणीवर आपण उभे राहिलात. एखादा कोणता असा प्रसंग आहे का जो सांगावासा नक्की वाटतो की या कटू आठवणीतला?
जेव्हा कोविडची महामारी सुरू झाली त्यावेळेस संपूर्ण देशभरामध्ये लॉकडाऊन झाला आणि mahabaleshwar आणि इथले नागरिक हे सगळे पर्यटनावर अवलंबून आहेत. त्याच्यामुळे उपासमारीची वेळ या आमच्या सगळ्या नागरिकांवर, जनतेवर आलेली होती. मला त्या ठिकाणी जनतेनं जे आशीर्वाद, आम्हा दोघांना जे आशीर्वाद दिले आणि त्या आशीर्वादाच्याच जोरावर आम्ही नगरपालिकेमध्ये आमच्या पत्नी नगराध्यक्ष आणि मी नगरसेवक म्हणून निवडून गेलो. माझा दृष्टिकोन असा होता की या कठीण काळामध्ये आपण आपल्या जनतेच्या बाजूने उभं राहणं आपला कर्तव्याचा भाग आहे, आपला मानवतेचा धर्म आहे. म्हणून मी माझ्या परीनं जेवढंही मला शक्य झालं तेवढ्या मोठ्या ताकदीनं आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून काम केलं. लोकांना फूड पॅकेज आम्ही त्या ठिकाणी वाटले, दवाखान्यासाठीच्या मदती केल्या, वेळप्रसंगी आम्ही अगदी दवाखान्याची बिलं, आर्थिक बिलं देखील खर्च करून स्वखर्चानं आम्ही त्या ठिकाणी भागवलेली आहेत. त्यामुळे मला एक समाधान त्या ठिकाणी वाटलं की आपण ज्या जनतेच्या आशीर्वादानं नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी पोचलो त्या जनतेच्या काही ना काहीतरी आपण नक्कीच उपयोगाला आलेलो आहे. आणि कोविडचा काळ सुरू झाल्यानंतर विकासाला खऱ्या अर्थानं खीळ बसली. नंतर आमच्या मुदती संपल्या. मध्यंतरीच्या काळामध्ये विरोधकांनी नगरपालिकेच्या मीटिंगलाच येणं टाळलं, त्यामुळं आणखी काही कामं जी योजलेली होती ती कामं तशीच रखडलीत. परंतु त्यावेळेस जनतेला मदत करून या अडचणीच्या काळामध्ये उभं राहणं हेच मला प्राथमिकता वाटली, म्हणून मी त्या पद्धतीनं बऱ्याच अडचणींना लोकांना मदत केलेली आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही लोकांना मदत केली त्याप्रमाणे लोक देखील तुमच्या पाठीशी तितके खंबीरपणे उभे राहतात. खरं तर आपल्या mahabaleshwarमध्ये जर बघितलं तर सर्व समाजातील सर्व धर्मातील लोक या ठिकाणी आहेत. मुस्लिम समाज देखील तितकाच जास्त प्रमाणामध्ये आहे. मात्र या मुस्लिम समाजातील प्रत्येक घटकाचा, प्रत्येक बांधवांचा आपल्याला तितका सपोर्ट देखील आहे. अगदी तुमच्या राजकीय जीवनात असेल किंवा सामाजिक जीवनात असेल, पण हा पाठिंबा नक्की कशामुळे आहे?
नाही, मी आवर्जून सांगेन, मला गेल्या पंचवार्षिकमध्ये आम्हाला संपूर्ण mahabaleshwarमधील अखंड मुस्लिम समाजानं पाठिंबा दिला होता आणि त्या जोरावर आम्ही नगरपालिकेच्या निवडणूक जिंकलेली होती. मग याची उतराई करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. आमचे सहकारी नगरसेवक होते नासिर मुलानी, त्यांच्या पत्नी देखील त्या ठिकाणी निवडून आल्या होत्या, परंतु नासिरभाईंना आम्ही स्वीकृत नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी घेतलं. त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष आहेत त्यांना अफजल सुतार म्हणून आहेत, त्यांना त्या ठिकाणी मी अखंड 5 वर्षासाठी उपनगराध्यक्ष पद देऊन मुस्लिम समाजाला एक प्रतिनिधित्व देण्याचं काम निश्चित केलेलं आहे. आणि जे वेण्णा लेक आहे त्या वेण्णा लेकच्या बाजूला 28 स्टॉल धारक होते. त्या 28 स्टॉल धारकांना त्या ठिकाणी वन विभागानं अतिक्रमण विरोधी कारवाई करून त्यांचे स्टॉल काढून टाकले. गेल्या 2.5 वर्षापासून मी या स्टॉल धारकांच्या बाजूने सातत्यपूर्ण पाठपुरावा करत आहे. अगदी वेळप्रसंगी आम्ही आंदोलनं केली, आम्ही पाण्यात उड्या मारलेल्या आहेत. त्या लोकांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, वेळप्रसंगी आम्ही उच्च न्यायालयात पण गेलो आणि येणाऱ्या काळामध्ये मला माहिती आहे की त्यांचा प्रश्न देखील मार्गी निश्चित लागणार आहे, म्हणून जनतेचा पाठिंबा आहे. बाकी सगळ्या इतर लोकांपेक्षा मी निश्चित सांगेन की मुस्लिम समाजाचा तर मला निश्चित पाठिंबा आहे.
बरोबर, म्हणजे मगाशी म्हणल्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण जनतेशी खंबीरपणे पाठीमागे उभं राहतो, त्या जनता देखील आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याला प्रतिसाद देत असते. मात्र आता सध्याच्या या निवडणुकीमध्ये थोडंसं आव्हान काय वाटतंय का? कारण तिरंगी लढत असणार आहे, आव्हान काय आहे?
नाही, तिरंगी लढत आहे. आमचे नगराध्यक्ष पदाचे एक उमेदवार जे आहेत हे अगदी 10 वर्षापासून राजकारणातून अलिप्त राहिलेले. त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवारी त्यांची जाहीर केली. राहता राहिला जे राष्ट्रवादीचे या ठिकाणचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांना कोणत्याही कामाचा त्या ठिकाणी अनुभव नाही. ते अतिशय नवखे आहेत. गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यांना स्वीकृत नगरसेवक पदाची संधी देखील मीच दिलेली होती. आणि कामाचा जर अनुभवाचा जर विषय विचार कराल तर गेली 10 ते 15 वर्षाचा माझा स्वतःचा नगरसेवक पदाचा अनुभव आहे. त्या ठिकाणी आम्ही जनतेची कामं केलेली आहेत, शासन दरबारी आम्ही प्रश्न मांडलेले आहेत, या प्रस्ताव मांडलेले आहेत आणि या प्रस्तावातून आम्ही त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून घेतलेले आहेत आणि विकास कामं केलेली आहेत. त्या अनुभवाच्या जोरावर मी निश्चित सांगेन मला फार मोठं असं कॉम्पिटिशन वाटत नाही.
मात्र थोडंसं काही समस्या देखील आहेत की अगदी बाजारपेठेचं सुशोभीकरण असेल किंवा कचरा व्यवस्थापन असेल, कारण का पर्यटक तितक्या संख्येने येतात, आपला हॉटेल व्यवसाय तितक्या मोठ्या प्रमाणात आहेत, मात्र कचऱ्याचं व्यवस्थापन असेल mhahableshwarमध्ये तर भविष्यामध्ये त्याविषयी विजन काय असणार आहे नक्की आपलं कचरा?
बाजारपेठ सुशोभीकरणाचं काम सध्या सुरूच आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा हा प्रस्ताव आला सुशोभीकरणाचा तेव्हा बाजारपेठेतील दुतर्फा बाजूनं 4-4 फूट त्या ठिकाणी जमीन अधिग्रहणाचा विषय होता. परंतु जनतेचा असणारा या विषयासाठीचा जो विरोध आहे हा विरोध प्रखरतेनं कोणी मांडता आला नाही किंवा त्या ठिकाणी प्रशासकीय कार्यकाल असल्यामुळं त्या ठिकाणी तेवढा सपोर्ट या विषयासाठी झाला नाही. परंतु जेव्हा व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ माझ्याकडे आलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला जर 4 फूट जर आमचे गेले तर काही बऱ्याच लोकांच्या त्या ठिकाणी दुकानच जाणार होती. अतिशय छोटी दुकानं आहेत, त्याच्यामुळं निश्चित त्यांच्याही उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेलाच होता. परंतु मी क्षणाचाही विलंब न दवडता मी त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे मुंबईला गेलो आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल की रात्री 2:30 वाजता साहेबांनी मला भेटले आणि तेव्हा या 4 फूट जे अधिग्रहण आहे या थांबवण्याच्या सूचना त्या ठिकाणी तेव्हा त्यांनी दिलेल्या होत्या. आणि त्यामुळे आज बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांची 4 फूट जागा त्या ठिकाणी वाचलेली आहे. सुशोभीकरणाचं काम सुरू आहे, ते व्यवस्थित होऊन जाईल, परंतु लोकांचा रोष न ओढवता काम होणं हे फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच. ज्या पद्धतीने तुम्ही म्हणलं की ही तिरंगी लढत जरी असली तरी विरोधकांचं आव्हान तितकंसं जास्त नाहीये, मात्र ह्या निवडणुकीमध्ये लोकांनी तुम्हालाच का निवडावं असं तुम्हाला का वाटतं?
बघा, माझ्याबाबत जर सांगायचं जर झालं तर मी 24/7 अवेलेबल असणारा कार्यकर्ता आहे. मला रात्री 1 वाजता फोन करा, 2 वाजता फोन करा, पहाटे 3ला करा, माझा फोन चालू असतो आणि मी पहिल्या रिंगला फोन उचलतो. कारण का रात्री एवढ्या रात्री अपरात्री येणारे फोन हे अतिशय काहीतरी अडचण आहे म्हणून येत असतात. त्या ठिकाणी दवाखान्याच्या समस्या असतील, अपघात असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यासाठी मी रात्रीचा तर रात्रीचा उठून जनतेसाठी धावत असतो. माझी काम करण्याची पद्धत, माझं निर्णय घेण्याची क्षमता आणि मला असलेला माझा अनुभव आणि कायद्याची असलेली जाण, ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं मला माहिती आहे की लोकांना विकास पाहिजे आणि लोकांना विजनरी कार्यकर्ता त्या ठिकाणी पाहिजे. त्यामुळे मला निश्चित लोक निवडून देतील याच्याबद्दल मला खात्री आहे.
नक्कीच. आता आपण सांगितलं की mhahableshwarचे विजन आहे, विकासाचं विजन आणि लोकांचा पाठिंबा या जोरावर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. आमच्या Satara news कडून देखील तुम्हाला तितक्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.